आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा, आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील अशा पद्धतीची धमकी देणारे आणि या शहादा तालुक्यामध्ये शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या संविधान भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. शहादा पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या शहादा तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहेत, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून सहा महिन्यापास पासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे तरीसुद्धा तिच्या तिला न्याय मिळत नाही आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर या घटनांमध्ये निलेश देसले हे पक्षपाती वर्तन करताय, जातीभेद बघून ते या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवत आहेत. असा एकाच जातीसाठी काम करणारा पोलीस निरीक्षक आम्हाला शहादा या तालुक्यामध्ये नको पाहिजे आहे. जो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा, आदिवासी बांधवांना न्याय देणारा, आदिवासी बांधवांची तक्रार समजून घेणारा असा पोलीस निरीक्षक आम्हाला या पोलीस ठाण्यामध्ये हवा आहे. यापूर्वी बरेच पोलीस निरीक्षक होऊन गेले, परंतु असा जातीभेद करणारा, जो फक्त एका समाजासाठी इथं पोलीस ठाण्यावरती नोकरी करणारा असा अधिकारी आम्ही बघितलेला नाही आहे. आणि हे जे निलेश देसले आहे यांना आपल्या वर्दीचा एवढा घमंड आहे की हे ज्या आदिवासी सहा जे असहाय्य आहे, ज्यांना मराठी साधी बोलता येत नाही, तक्रार कशी दे द्यायची ते कळत नाही, अशा लोकांना जेव्हा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मदत करायला जातो तेव्हा हे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यालाच धमकी देतात की तुझ्यावरती बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वर्दी दिले, कायद्याचं रक्षण करायला अधिकार दिला, याचा अर्थ तुम्ही कुणावरही काही गुन्हा दाखल करणार का? म्हणजे असा हा पदाचा गैरवापर हे निलेश देसले वारंवार करत आहेत. म्हणून यांना तात्काळ या पोलीस निरीक्षक पदावरनं तुम्ही वरिष्ठांनी हटवा, अन्यथा शहादा या तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बिघडत चाललेलं आहे आणि त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार हे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आहेत आणि यांच्यावरती वरिष्ठांनी कारवाई तात्काळ करा, अन्यथा आम्ही आता येत्या आठ दिवसामध्ये सर्व आदिवासी संघटना मिळून आणि आदिवासी समुदाय मिळून तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि हो होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन राहील. आणि हे जे इथलं वातावरण बिघडत आहे, निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा हे याला सर्वस्वी जबाबदार राहतील, याची वरिष्ठांनी नोंद घ्यावी. आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय करणारा, आदिवासींवरती अन्याय करणारा, जातीभेद करणारा पोलीस निरीक्षक आमच्या या शहादा शहरामध्ये नको पाहिजे आहे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.